एवढी झाडं बघतोय आपण, तर कुठं असे झाडं पडलेली आहेत ती किंवा किंवा युएन व्यवस्थित झालेलं नाही, असं काय प्रकार, व्हायरस वगैरे?
हां. नाही नाही, तसलं काय नाही सर. नाही नाही, तसलं काहीच नाही. काय नाही, व्हायरस नाही, कुठलं काय नाही. वेन एक समान आहे, झाडाची साईज बी एक समान आहे सगळी, आणि केळाची क्वांटिटी चांगली आहे.
बर बर बरं बरं बरं. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते सर. व्यंकट त्र्यंबक इंगळे, मुक्काम पोस्ट कनगरा, तालुका जिल्हा धाराशिव.
बर हं. बर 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 बर.
हम्म.
अं, धाराशिव जिल्ह्यामध्ये आपण आहे.
हम्म.
तर अं, ही आपण केळीची बाग बघतोय, कुठली व्हरायटी आहे?
हा, ही मायक्रोसन.
मायक्रोसन. बरं बरं.
मायक्रोसन सर. हां,
अं, किती क्षेत्र आहे आणि किती रोपं बसले?
ही सर छत्तीस गुंठे रान आहे.
बरं.
हां, ही रोपाची संख्या आहे नऊशे.
हं, हं, हं. नऊशे.
नऊशे आहेत सर.
बरं बरं. किती फुटावर, किती बाय किती आहे?
ही सात बाय स- सात वरच लागवड आहे.
सात बाय सात वर.
हम्म.
मग तुम्ही थोडंसं अंतर घेतलंय.
अंतर घेतलं, काहीच नाही सर.
तुम्हाला पहिला अनुभव आहे का? अं, म्हणजे अंतर पण त्याच्यामुळेच ठेवले बहुतेक.
हां, आपणाला त्याच्यामुळे ती लागवडीची पद्धत माहिती नव्हती, म्हणजे काहीच नव्हता सर.
हां, म्हणजे ह्याच्या आधी काहीच अनुभव नसल्यामुळं.
आपण हे फक्त मोबाईलवरती बघून पुन्हा हे तुमच्यासारखेचं मार्गदर्शन हे असं करून हे आपण लागवड केलेली आहे सर.
हां हां हां. बरं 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 बरं.
हम्म.
आता ही जी केळी बघतोय आपण, तर अं, बऱ्यापैकी सगळं येण झालेलं आहे आणि साईजमध्ये चालू झालं आहे.
हम्म. हो, नव्वद टक्के येण झालेली आहे सर.
नव्वद टक्के झालेलं आहे.
हां, ही लागवड आहे आपली पंचवीस जानेवारी.
पंचवीस जानेवारीची.
हां, पंचवीस जानेवारी.
बरं बरं. आता किती महिने झालेला?
आता बघा की आता ही कुठलं ऑक्टोबर, ऑक्टोबरच जाते की दहा महिने, दहा महिने झाले सर.
हां, ऑक्टोबर आहे. हम्म. दहा महिने होत आलेत.
हम्म, होत आले. हां.
बरं बरं बरं. ओके.
हम्म.
अं, आता आपण अं, ह्या वर्षी केळी पण नवीनच केले पीक आणि ह्या वर्षी तंत्रज्ञान पण तुम्ही नवीन वापरलेलं आहे.
हो, नवीनच वापरलं.
तुम्ही केळी लागवडीपासून अं, कसा कसा प्रवास झाला आणि आपल्या टेक्नॉलॉजीकडे कसे वळाले तुम्ही?
हां, आपण सर हे सुरुवातीला भूमी चार्जर लिक्विड लागवडीच्या वेळेस आपण ज्यावेळेस ती ल- रोपं आणली, रोपं लावते वेळेस आपण ती दोनशे लिटर बॅरेलमध्ये दोन लिटर भूमी चार्जर, ताक, गुळ याचं मिश्रण केलं, पाण्याचं द्रावण तयार करून लागवडीच्या वेळेस लावताना आपण पर झाड अडीचशे मिली ओतून त्याची रबडी तयार केली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बर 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 बर
रबडी करून ते झाड त्या रबडीमध्ये आपण लावून काढलेलं आहे.
बरं. झाडं लावतानाच त्याच्यामध्ये म्हणजे तसं तयार केली माती आधी, ड्रेसिंग आधीच केली आणि नंतर रोप लावले.
हा, तशी. हा, आधीच ड्रेचिंग केली, नंतर रोप लावलं सर आपण.
Okay okay.
आणि शंभर टक्के म्हणजे आपलं झाड सक्सेस झालं. तुताळ एकही टक्का पडली नाही सर झाडाला, गेलेलं नाही, कुठलंच नाही सर.
एक पण झाड गेलेलं नव्हतं. ओके Okay okay.
झाडं सगळी शंभर टक्के सक्सेस झालेली आहेत.
बरं बरं.
हम्म.
अं, तुम्ही आता ही जी केळीची बाग बघताय, तर अं, इतर भागात पण बागा असतील.
हम्म.
आता तुम्हाला काय वाटतं ही बाग बघून तुमची समजा?
नाही सर, आपले बाग बरेच जण आता तुमच्या व्यतिरिक्त दुसरे बी आपल्या इथले उजनीचे रासायनिकचे दुकानदार पण येऊन गेले.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी सुद्धा मला म्हणले की तुमच्या बागासारखी आतापर्यंत आम्ही बाग कुठं बघितलेली नाही, एवढा कलर, ग्रेनरी अं, केळीची साईज, बुंदा वगैरे व्यवस्थित आहे आणि कुठलाही म्हणजे असं त्याच्यावरती करपा वगैरे काय कुठला रोगराई नाही, अं, अजिबात नाही सर.
बरं. बरं बरं बरं. रोगराई नाही. बरं बरं. आता इतर बागा असतील, करपा ह्या वर्षी भरपूर होता, व्हायरस होता.
बघा की आता ग्रेन. हम्म. एवढा पाऊस होऊन सर तरी सुद्धा आपल्या बागाला कुठं म्हणजे शॉक नाही, काय नाही.
हम्म. बरं बरं.
हम्म.
म्हणजे ट्रेसमध्ये झाडं दिसत नाही.
अजिबात नाही, कुठलंच नाही ट्रेसमध्ये.
बरं बरं.
आता दिसतंयच तुम्हाला हे बागात कसं आहे काय नाही.
हम्म, हम्म.
हम्म.
आपण अं, मागच्या वेळेस जेव्हा व्हिजिट दिली होती तेव्हा तुम्ही पानाच्या संदर्भात बोलत होते, तर त्याचा कसा काय अनुभव, पानाची साईजमध्ये तुम्ही अनुभव सांगत होते.
हो, दिली होती सर. हा हा. त्यावेळेस सर पानाची साईज अशी होती की माझ्या हाईटपेक्षा पान मोठं होतं. अजून बी त्याच क्वालिटीचं पान आहे सर.
बरं बरं.
हे बघा, हे पान जवळजवळ सात ते आठ फुटापर्यंत पान आहे एका केळीचं.
<laughs> हा, एक पान.
हा, तेवढं हाईट आहे पानाची आणि रुंदीला ते अडीच ते तीन फुटाचं पान आहे असं केळीचं.
बरं बरं. बरं बरं. बरं.
हम्म.
तुमची पानाची साईज झाल्यापासून अं, बुंद्याची साईज वाढली का नंतर?
हम्म. वाढली की सर, वाढली वाढली.
वाढली ना? बरं बरं बरं.
आपण
ह्याच्यामध्ये बुंद्याची साईज करण्यासाठी अं, तुम्हाला जी सुरुवातीपासून जरा थोडंसं अजून अं, प्रयत्न करायला पाहिजे होते, ते तुम्ही मध्यंतरी म्हणले होते तुम्ही.
हम्म. हम्म, हम्म. हा, बोललो होतो सर.
हा, ते नंतर जास्त वापर चालू केला तुम्ही.
हा. तर नंतर सर आपण सायझर घेतलं बुंद्यासाठी, सायझर, भूमी चार्जर.
हम्म, हम्म.
पण जास्त भर सर आपण म्हणजे भूमी चार्जर आणि सायझर ह्या दोन्हीचंच आणि ताक आणि गुळ हेच जास्त आपण त्याचा मारा केल्यामुळं आपल्या तेवढ्या पावसात सध्या सर रूट असं केसावनी बारीक रूट होतं जमिनीवर.
हम्म. हम्म, हम्म. ह्याच्यावर. हम्म, हम्म, हम्म. बरं, मध्ये अतिवृष्टी झाली होती धाराशिवमध्ये.
हो, त्याच्यात सध्या रूट असं जमिनीवरती असं व प्लॉटमध्ये पाय ठेवायला नको वाटत होतं, इतकं रूट होतं असं मध्ये.
म्हणजे एवढं पांढरं जाळं होतं.
हा, जाळं होतं जमिनीवरती.
बरं बरं. तुम्ही फोटो पण पाठवले होते मला.
हा, का पाठवली होती मी बालाजी सरला फोटो.
बरं बरं.
हा.
अं, पहिल्यांदाचा अनुभव असताना तर अं, रोगराई पण तुम्ही नाही म्हणताय आणि आपल्याला दिसत पण नाही.
नाही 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 सर, नाही नाही, काय नाही.
प्लॉट जर बघितला तर एकदम स्वच्छ प्लॉट आहे आणि क्लिअर आहे.
हम्म.
तर अं, तुम्ही डोस काय काय दिला आपला?
आपला सर भूमी अमृत, पुन्हा आपलं ती ग्रीन महाराष्ट्र पोटॅश आणि ती स्पेशल कांदा स्पेशलची ती दोन, हा झाईन स्पेशल ते दोन बॅग, पोटॅश दोन, आपलं भूमी अमृत अं, बारा बॅग घेतल्या होत्या.
बर. हम्म, बर. जाईन स्पेशल. ओके ओके. हम्म, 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 हम्म.
त्याचा ती एक बेसल डोस घातला सर आपण आणि त्याच्यामध्ये डी ए पीची एक गुणी आणि दहा सव्वीस सव्वीस रासायनिक दोन्ही
बर बर. हम्म, हम्म. हा डोस अं, किती दिवसापूर्वी टाकलेला? आता येण व्हायच्या आधी टाकलेला होता.
येण व्हायच्या आधी घातला होता सर आपण. हो, आपण हे पाचव्या महिन्यात डोस दिलता, लागवडीपासून पाचव्या महिन्यात डोस दिलता.
बरं. हम्म, हम्म. बर. त्याच्या आधी तुम्ही संमिश्र वापरायचे, म्हणजे असं कुठं पण बाहेरचं वगैरे पण वापरायचं.
हा हा हा, वापरत होतो सर.
पण जेव्हा येण व्हायच्या आधीपासून जेव्हा संपूर्ण लक्ष आपल्या टेक्नॉलॉजीवर दिले, तर तिथून पुढे तुम्हाला
हा, दिलं दिलं सर. थोडंसं सर उन्हाळ्यात मला पाणी कमी पडलं, पाणी कमी पडल्यावर झाडं थोडी माझी अशी खालीवरी झाली होती.
हम्म, हम्म,
मग त्यावेळेस तुम्ही विजिट दिली माझ्या प्लॉटला, तर त्यावेळेस तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही भूमी चार्जर लिक्विडची ह्याला ड्रेंचिंग करा.
हम्म, हम्म,
मग मी थोडंसं बोललो, सर मला काय रिझल्ट आला नाही हे ते. मग तुम्ही बोलले मी बॉन्डवरती लिहून देतो हे.
हम्म, हम्म,
मी पाच लिटरचं कॅन्ड आणून गल मारून प्रत्येक झाडाला पर झाड.
हम्म, हम्म. म्हणजे पूर्वी जे तंत्रज्ञान वापरायचे त्याचे तुम्हाला अं, तेवढे खास रिझल्ट दिसले नाहीत, त्याच्यामुळे तुमची बाग अशी मागं पडल्यासारखी वाटत होती तुम्हाला.
हा, अ, दिसले नव्हते सर. हम्म. झाली होती, झाली होती. हा.
जेव्हा आपलं तंत्रज्ञान भूमीच्या टेक्नॉलॉजी वापरायला सुरुवात केली तेव्हापासून तुम्हाला काय अनुभव आहे?
हम्म. लय अनुभव आला सर. माझी बाग एक लेवल झाली सगळी.
बर बर बर.
जे झाडं खालीवरी होते ते भूमी चार्जरची आपण जी ड्रिंचिंग केली, पाच लिटरचं कॅन्ड दो अडीचशे लिटर पाण्यामध्ये ते गुळ तीन किलो, ताक चार लिटर, पर झाडाला अर्धा लिटर पाणी घातलं मी गल मारून.
हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. बरं, बरं, बरं. बरं.
आणि त्यावेळेस एक आठ दिवसातच केळीने एवढा ग्रीप घेतला, झाड सगळी एक लेवलला झाली.
हं, हं, हं. बरं, बरं, बरं.
हम्म. आणि येण पण सगळं एक एक समान झाले त्याचं, एक एक समान येण झाले.
एक समान येण झाले, म्हणजे हे तुमचा अनुभव सांगतोय.
हा, एक समान.
आता इतर शेतकऱ्यांचं असं येण एक समान झाली का तुमच्या आजूबाजूला बघितले का?
हम्म.
एकही झाड मागं नाही बागेत.
नाही अजून सर, अजून तरी हा व्हेरिएशन वाटतंय त्याच्यात.
हां, म्हणजे व्हेरिएशन दिसतंय ना?
आणि थोडंसं
हां, हां. कुणाची बाग बघितली तुम्ही आजूबाजूची?
आता इथं आमच्या म, पुतण्याचीच आहे, इथं कनगऱ्यातच बाग आहे ती, त्याचे शंभर टक्के रासायनिक वरती आहे ती.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर त्याची बाग जी आहे ती त्यानं रासायनिक वरती आहे.
हं.
त्याची बाग अजून माझ्या आधीची दोन महिन्याची आहे, त्याची अजून बी निसवण चालूच आहे.
बर. म्हणजे दोन महिने आधीची बाग आहे.
अगोदरची आहे, त्याची नोव्हेंबरची लागवड आहे, माझी जानेवारीची लागवड आहे सर.
बर. आणि अजून बी निस्वन चालू आहे.
अजून निसवण चालूच आहे.
आणि तुमची किती टक्के झाली?
माझी नव्वद टक्के येण झाली सर.
नव्वद टक्के होऊन साईजला बाग लागली पूर्ण.
हा,
मला सांगा आता साईजच्या बाबतीत तुम्हाला काय अनुभव आहे? आतापर्यंत किती किलोचा घट झाला असेल हा?
आता ही सरास माझा सर पंचवीसची रास आहे, पंचवीस किलो.
पंचवीसची सरासरी पंचवीस किलो आहे
हो, पंचवीस किलो तरी मला का अंदाजे द्यावंच लागतं.
आणि एखादा तीस किलोपर्यंत आतापर्यंत पडलाय.
हो,
मला सांगा आता ही वेन होऊन किती दिवस झाले?
ही वेन होऊन सर दोन महिने झालं.
दोन महिन्यात तीस किलोचा पर्यंत घट चाललाय आतापर्यंतच.
हम्म. चालला चालला. हम्म.
आणि अजून किती कालावधी आहे?
अजून एक महिना टाइम आहे सर ह्याला.
एक महिना टाइम आहे.
हा,
ह्या एका महिन्यामध्ये अजून आता इथून पुढे तर जास्त साईज होणार.
अजून कमीत कमी एक हा अजून जास्त होणार, अजून तरी कमीत कमी एक पाच चार किलो तर.
हां, म्हणजे अनुभव नसताना पस्तीस किलो. तुम्हाला काय वाटतं किती, म्हणजे तुम्ही समाधानी आहेत का ह्याच्यावर?
हो, समाधान आहे सर.
हां.
आपण ती भूमी चार्जर लिक्विडवर समाधानी आहे सर.
हम्म, हम्म. बरं. आता अं, एवढी झाडं बघतोय आपण, तर कुठं अशी झाडं पडलेली आहेत ती किंवा किंवा युएन व्यवस्थित झालेलं नाही असं काय प्रकार, व्हायरस वगैरे?
हां हा नाही, तसलं काय नाही सर. नाही नाही, तसलं काहीच नाही, काय नाही, व्हायरस नाही कुठलं काय नाही. वेन एक समान आहे, झाडाची साईज बी एक समान आहे सगळी, आणि केळाची क्वांटिटी चांगली आहे.
बरं. बरं बरं बरं. बरं बरं.
असं ही चोच वगैरे म्हणतात का, ही चोच वगैरे असं कुठं काय दिसत नाही सर, की केळाला सुद्धा.
हां हां हां. बरं, वाद्य वगैरे कशी?
वादी बी चांगली आहे.
चांगली आहे ना?
हा, वादी बी चांगली पडली.
बरं बरं बरं. तुम्ही अं, केळीसाठी तुम्ही स्लरी पण देत होता, त्याच्यामध्ये कसं कसं देत होता तुम्ही?
ते आपण भूमी चार्जर, दही, गुळ आणि ते तुमचं सायझर, हे असं करून हे आपण जास्त हेच सोडलेलं आहे आपलं भूमी चार्जर.
हम्म. बरं. सायझर. मग ते दोनशे लिटरमध्ये टाकायचे बॅरलमध्ये.
दोनशे लिटर पाण्या दोनशे लिटर पाण्यामध्ये ते अडीच लिटर भूमी चार्जर, दही दोन तीन लिटर, गुळ एक दोन अडीच किलो गुळ, त्याचं मिश्रण द्रावण करून ड्रिप वॉटर सोडून देतो.
हम्म. हम्म. ड्रिप वॉटर सोडायचं तुम्ही.
हां, ड्रिप वॉटर.
बरं बरं. आणि ह्याचा फायदा काय होत होता तुम्हाला?
फायदा सर याची मुळी बंद पडत नाही मेन.
बरं.
ह्याचं रूट जे आहे रूटच बंद पडत नाही.
हां.
एवढा पाऊस झाला, झाडावरती कसला ट्रेस नाही काय नाही, तेवढ्या पावसात सुद्धा रूट नंबर एक चालत होतं.
बरं बरं. हम्म, हम्म. इतर जी बागा असतील त्याच्या तुलनेत अं, आपल्या बागाचा खर्च कसा वाटतंय?
खर्च म- कमी आहे सर.
खर्च कमी आहे.
हां, खर्च कमी आहे.
बरं बरं, खर्च कमीच झाला आहे तुमचा.
हम्म.
ओके, कमी खर्चामध्ये उत्पादन तुम्हाला चांगलं वाटतंय.
चांगलं आहे, चांगलं. हां.
ओके, म्हणजे जर खर्च जास्त झाला असता आणि तुम्हाला एवढंच उत्पन्न दिसलं असतं तर त्याच्यापेक्षा तुमचा कमी खर्चातच तुम्हाला एवढं उत्पन्न दिसतंय.
हम्म.
म्हणजे हे तुमचा जर तुमचा खर्च वाचतोय ते पण तुमचा एक पहिला फायदाच आहे.
बे- दिसतंय. हां, फायदाच आहे. हां.
बरोबर आहे. आपलं उत्पन्न कमी नाही घ्यायचं, पण कमी खर्चात उत्पादन चांगलं काढायचं.
हम्म, हम्म. वाढवायचं आहे आपणाला. हा, उत्पन्न वाढवायचं.
बरं बरं बरं.
हम्म.
तुम्ही इतर पण प्रयोग करत असा, तुम्ही झाडाला पण दिलं होतं मगाशी म्हणलं होतं.
ते अंजीरचं झाड एक लावलंय सर मी.
बरं बरं
ते आणलं तेव्हा एवढंच होतं, एक सहा सात इंचाचंच रोपटं असेल.
बरं
त्याला लावून आता दोन महिने झालं.
बरं.
ते दोन महिन्यात साडेतीन चार फुटाचं हाईट गेली आहे त्याची.
त्याच्या आधी?
आधी आणलं तेव्हा एवढं होतं, लावलं त्यावेळेस मी जमिनीत, ते आता एव- इतकं वाढले ते.
हां. बरं बरं. म्हणजे त- जसं त्याला अं, दिलं लिक्विड तसं तसं ते.
हां हां. या केळीबरोबर त्याला एक लिटर फक्त पाणी ओततोय मी त्याच्या बुडाला.
बरं बरं बरं.
दोन तीन वेळेस ओतलंय तर त्यानं तेवढं ग्रीप घेतले, त्याला अंजीर पण लागलेत आता.
लगे लागले पण.
हो, लागलेत अंजीर त्याला.
ओके. आता इतर अं, तुमचे पण मित्र असतील, त्यांनी पण भूमीच्या टेक्नॉलॉजीचा वापर चालू केला का?
हम्म. शंभर टक्के मी सांगतोय सर त्यांना, जे आता माझ्या संपर्कात आहेत, ज्यांनी आता माझ्याबरोबर आता माझ्या सोबत त्यांनी दोघा जणांनी बागा रोपं बुकिंग केलेली आहेत, त्यांना बी मी सांगितलं भूमी चार्जरवरच केळी आपली सक्सेस होते म्हणलं.
त्यांना सांगता? बरं. हम्म, हम्म, हम्म. बरं.
बाकी जर रासायनिक काय जेवढं लागतंय तेवढं घ्यायचं, पण जास्त आपलं मुळी चालण्यासाठी भूमी चार्जर हे लिक्विड सोडायचं आपण.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे रासायनिक अं, तुम्हाला जेवढं लागतंय ते पण घेताय तुम्ही, असं नाही की फक्त एवढंच घेतलेलं आहे तुम्ही.
हम्म. घेत आहे थोडं. हम्म, हां.
बाहेरचं पण, बाहेरचं किती तुम्हाला गरज पडते?
तीस टक्के.
तीस टक्क्याच्या आसपास तुम्हाला गरज पडते.
हम्म, हां, तीस टक्के. हां.
बरं, तर तीस टक्क्यामध्ये आणि ही सत्तर टक्के असा तुम्ही फॉर्म्युला ठेवलेला आहे.
हम्म. आपलं सत्तर टक्के म्हणजे सत्तर तीसचा फॉर्म्युला आहे.
ओके. आहे.
रासायनिक तीस टक्के आणि जैविक आपलं हे ब- भूमी चार्जरचं हे सत्तर टक्के वापरतो.
हम्म. सत्तर टक्के. ओके.
बेसळ डोस बी आपलेच घेतलेले आहेत सगळे.
बरं.
हम्म.
तुमचं एक मित्र होते, त्यांची पण केळी एकदम हे होते बघा उन्हाळ्यामध्ये एकदम त्यांची केळी अशी होती की ते अं, पाहावीशी वाटत नव्हती.
हम्म. हा, नाही नाही, अजून बी तीच कंडिशन आहे सर.
बर बर.
त्यानं काय तेवढं लक्ष दिलं नाही, त्याला सांगत होतो मी हे कर ते कर, पण त्यानं सोडलं नाही.
हम्म, हम्म. म्हणजे जर वेळोवेळी लक्ष दिलं तर केळी चांगली येते.
हम्म. सातत्य ठेवल्यावर सर सक्सेस आहे बघा.
बागेमध्ये तुम्हाला अं, सातत्य ठेवावं लागेल, काम व्यवस्थित करावं लागेल, तरच ते अं, तुमची बाग पण चांगली येणार आहे.
हा, बस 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 बस. हा, चांगली आहे, चांगली आहे. हा.
असं नाही की तुम्ही भरपूर दिले एकदाच आणि त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हम्म. त्याला कसं सर टायमिंग देणं महत्वाचं आहे.
हम्म, हम्म.
वन टाइम तुम्ही एक खाटे तेवढं घालणं बी काय चुकीचं आहे ते. त्या झाडानं बी अपटेक केलं पाहिजे ना.
बरोबर. जेवढं लागेल तसं द्यायला पाहिजे.
हा, एक आम्ही काय करतो तो आमचं एक दहा म, स- पाच सहा दिवसाला आम्ही ते ते सोडायचंच.
ओके.
भूमी चार्जर आपलं मी महिन्यात दोनदा सोडित होतो, पंधरा पंधरा दिवसाला.
बर. हम्म, हम्म, हम्म.
अडीच लिटर पाचचं कॅन्ड आणलं की महिन्यात दो दोनदा ड्रिंचिंग होत होती त्याची.
बर. आतापर्यंत खर्च किती झाला तुमचा
माझा भूमी चार्जरमध्ये आतापर्यंत सर एक वीस पंचवीस हजार रुपये गेलेत.
भूमी चार्जरमध्ये? आणि टोटल टोटल खर्च किती झाला असेल?
हां, बेसळ डोस टोटल खर्च तसा मग माझा एक लाखाला गेलाय सर.
एक लाखापर्यंत आतापर्यंत गेला.
हम्म. हम्म.
अजून किती होईल खर्च तुमचा?
आता काय सर एक अं, नॉर्मल म्हणलं तर आता थोडं आपलं हे लिक्विड वगैरे सोडायचं म्हणजे एक अजून एक पाच चार हजार रुपये जातील.
पाच चार हजार होतील, म्हणजे एक लाख पाच हजाराच्या आसपास वगैरे, एक लाख दहा हजाराच्या आतच तेवढा होईल.
हम्म. हम्म. तेवढा होतं. हां. हम्म.
म्हणजे ही अ, एक एकराच्या आसपास एवढा खर्च आहे आणि सरासरी आपल्याला पस्तीस किलो कमीत कमी घड मिळणार आहे.
हम्म. हम्म. मिळणार. हां.
ओके, म्हणजे ही जी आताची पोझिशन बघता अजून अ, जे टाईम राहिलेला आहे त्याचं कॅल्क्युलेशन जर काढलं तर तेवढा होईल.
हम्म. हम्म.
बरं, ओके. म्हणजे अ, तुम्ही समाधानी आहेत का एकंदर?
भरपूर सर, खूप समाधानी.
खूप समाधानी.
आता मी आपल्या भूमी चार्जर लिक्विडवरती मी आता एक एकर डाळिंबीची बुकिंग करून ठेवलेली
ही आत्मविश्वास कुठून आला तुम्हाला?
आहे. <laughs> हे असं सर, म्हणजे तुम्ही जे सांगताय मला तुम्ही डाळिंब लावा, तुम्ही मला मागे एक वेळेस म्हणले होते डाळिंब करा, आपल्या भूमी चार्जरवरती डाळिंब शंभर टक्के सक्सेस होते.
बर. बर. हम्म, हम्म. बरं बरं, म्हणजे बागेकडे वळायला पाहिजे आपण पण.
आम्ही एक एकर, हो आम्ही एक एकर, मी आणि ते माझे मित्र आहेत इस्लाम शेख, दोघांनी आम्ही एक एकर बुकिंग केली आहे.
ओके. हम्म, हम्म. बर.
त्यानं एक एकरची केली आणि मी एक एकरची बुकिंग केली.
बरं बरं.
हम्म.
हे पण नवीन पीक आहे, ह्याच्यात पण तुम्ही समाधान आहे. आता अजून पण दुसरं एक नवीन पीक करणार.
हो भरपूर सर. अनुभव नसताना सर मी बाग सक्सेस करून दाखवली.
हा, त्याचा तुम्हाला.
एक टक्काही मला अनुभव नव्हता केळी क्षेत्रातला.
बर बर बर.
आपण केलं, आपण सातत्य ठेवलं, बाग बी आपण चांगली आणली.
बर. बर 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 बर. अ, आता इतर जे शेतकरी असतील अ, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हम्म. त्यांना मी हे सांगतोय, बाबा तुम्ही भूमी चार्जर, तुम्हाला जर बागायती क्षेत्र करायचं असेल तर तुम्ही ब- थोडं जैविक थोडं रासायनिकची जोड द्यावीच लागते.
हम्म, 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 हम्म.
शंभर टक्के तुम्ही रासायनिक करू नका.
प्रयोग स्वतः पण केले पाहिजे.
हां, केले पाहिजे आपण.
हम्म, हम्म.
आणि तुम्ही माझ्या अनुभवून बघा, आता माझ्या गावातले बरेच माझे मित्र येऊन गेले, त्यांनी सध्या मला म्हणले की बाग एक नंबर आणलीस तू, ह्याला काय काय घातलंय, मी काय नाही.
हम्म, हम्म. बर. म्हणजे इतर जे शेतकरी आहेत ते म्हणतायत तुम्हाला.
हो म्हणतेत मला, आमच्या आसपासचे माझ्या गावातले माझ्या संबंधातले मित्र वगैरे आहेत, ते येऊन बघतेत माझी बाग, ते व्हिडिओ काढते, स्टेटस ठेवतेत माझ्या बागाचं, ते करतेत सगळं ते.
ओके. हां हां. हम्म, हम्म. बर बरं बरं. बरं बरं.
हां.
घडाची जी क्वालिटी आहे त्याची क्वालिटी आता सध्या आपली जी क्वालिटी बघतोय इतर बागाचे अं, काय वाटतं त्याला डिफरन्स?
हम्म. खूप छान आहे सर. रासायनिकपेक्षा कोणतं म्हणजे बदल म्हणजे सर शायनिंग मालाची, मेन मुद्दा शायनिंग, झाडावरचं झाडावरचा क- तेज, झाडावरती म्हणजे असं झाडं ट्रेसमध्ये नाही ते कुठली.
काय काय बदल वाटतो तुम्हाला क्वालिटीमध्ये? बरं बरं. हां. तेज, हां हां. ट्रेसमध्ये नाही आणि चमक जास्त आहे.
हां, मेन मुद्दा चमक जास्त आहे, ग्रेनरी भरपूर आहे.
ओके. बरं बरं बरं. म्हणजे
आता माझ्याच पुतण्याची रासायनिक वरची बाग आहे, आता तुम्हाला दाखवली असती, इथंच आहे ब- आपल्या त्या टाकळी वाटायला जायचं बाग आहे, त्याची बाग अक्षरशः आता सगळी म्हणजे अशी पिवळा कलर दाखवते त्याचा, तसं आपल्या बागात कुठं पिवळं नाही.
हम्म, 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 हम्म. बरं, पानं पिवळे. बरं बरं.
हम्म.
रोगराई नाही म्हणताय तुम्ही.
काय नाही, काय नाही सर.
ओके.
हम्म.
बरं बरं. आपण अ, नंतर पण पाहायला येणारच आहे बाग साईज झाल्यानंतर पूर्ण, ते पण पाहूया.
हम्म.
आणि अ,
आता तुम्ही आम्हाला फक्त एक करायचं, आम्हाला फक्त आता व्यापारी दाखवून देणे चांगले.
बरं, आपल्याकडे व्यापारी आहेत भरपूर, कॉन्टॅक्ट आहे तुम्हाला, ते, अ, व्यापारीचं कॉन्टॅक्ट पण देईल मी तसं.
हा, जेणेकरून आपणाला चांगला दर द्यावा मालाची.
हम्म, हम्म.
आम्ही तसं माल बी चांगला आणू अजून, मालाला पण अजून.
बरं. बरं. नाही, चांगल्या प्रतीचा माल आहे ना, तर चांगल्या प्रतीचा माल आपल्याला चांगल्या दरातच घेतात व्यापारी, ते आहेच.
हा. हम्म. बस बस बस.
कारण आपलं समजा अ, दर बघा कशावर अवलंबून, क्वालिटी जर चांगली असेल दर वाढणार नाही का?
खूप हम्म. क्वालिटी चांगली आहे दर वाढते वाढते वाढते.
शंभर टक्के वाढतोय. त्याच्यामुळं दर आपल्याला चांगला भेटेल शंभर टक्के. क्वालिटी आपण तशी मेंटेन करायला पाहिजे.
हम्म.
ओके.
सातत्य आम्ही सर कंटिन्यू आहे. म्हणजे मी आता माझं सोयाबीन आहे खाली, मी त्याच्याकडे लक्ष नाही माझं.
हं, हं. बर.
आता खाली काढणी चालू आहे, ती बाया गोबर बाया काढतेत करतेत, पण माझा वेळ सगळा हित आहे.
बर.
पन्नास टक्के वेळ मी हित आहे माझा बागेत.
बर. म्हणजे आवड आहे तुम्हाला.
मी हा भरपूर सर. मी एक मी एकही दिवस असं नाही की बागात आलेलो नाही.
हां. बरं, आवड पण पाहिजे.
हा मी एकटा का आता ही सगळी बांधी मी एकट्याने केली आहे सर.
<laughs>
एवढी वन मी एकटा करतोय sir.
एकट्याने तुम्ही काम करताय? One man show.
One man show. मी कुठला बाहेरला रोजगारी एक रुपयाचा लावलेला नाही बागात, अजिबात नाही सर, कसलाच रोजगार नाही.
<laughs> रोजगार घालवतच नाही तुम्ही. हो, बरं.
मी आतापर्यंत मीच तुम्हाला सांगतोय,
आता एक एकरच्या आसपास तुम्ही बाग एकटा हँडल करता, रोजगार काहीच.
मी आणि माझी फॅमिली दोघंच आम्ही.
हा, म्हणजे फॅमिली सोबत तुम्ही काम केलंच पाहिजे.
हो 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 फॅमिलीसोबत मी काम करतोय, दोघं दोघं सर.
बरं, दोघं जण मिळून सगळं हँडल करताय.
अजून मी सांगतोय की तुम्हाला, आता माझ्या बागाला जवळजवळ दहा महिने झाले, मी एक रुपयाचा बाहेर रोजगार जाऊ दिला नाही.
हां,
माझी फॅमिली आणि मी दोघांनीच एक एकर बाग तयार.
दोघं जणांनीच हँडल केलं. आता इतर जे शेतकरी आहेत ते म्हणतात रोजगार खूप वाढलाय, भेटत नाहीत, मजूर भेटत नाही, करायचं कसं, शेतीचं कसं, तुम्ही काय सांगाल?
हम्म. हम्म, हम्म. नाही सर, मग ती कसं असतंय, स्वतः करणं तरच शेती आहे हो.
बर.
रोजगाराच्या जीवावर शेती नाहीच ना.
बर.
आपण स्वतः झटलं तरच शेती आहे, नाहीतर मग काय तुम्ही लोकांच्या जीवावर बागा करताय म्हटलं ती सगळं सातत्य सक्सेस होतच नाही ना ती.
बर. म्हणजे हे चित्र आपल्याला जे आज पाहायला मिळतंय ते त्याच्यामुळेच दिसतंय तुम्ही अं, ह्याच्यासाठी मेहनत केलेली आहे आणि ते पण अं, बाहेरच्यांच्या जीवावर नाही, तुम्ही स्वतःवर.
हा हे दिसत दिसत नाही. हा मेहनत केलेली आहे. हम्म, नाही स्वतः स्वतः करतो सर, स्वतः आपण.
बरं बरं. अं, सर एक मला सांगा, ही टेक्नॉलॉजी जर तुम्हाला भेटली नसती तर अं, काय अवस्था झाली असेल तो?
नाही सर, मला म्हणजे ही जर तुमचा अनुभव आणि तुमचं जर हे भूमी चार्जर जर मला भेटलं नसतं तर मग बी थोडं असं कुठंतरी तुमचे असं कुणी काय सांगेल ती जर मी रासायनिकचं केलो असतो तर माझी बी बा- बाग थोडी ही झालीच असती, म्हणजे हा पुतण्यासारखी झालीच असती.
हम्म, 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 हम्म. तुमच्या पुतण्यासारखे. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे साधारणतः सांगायचं म्हणजे
मेन मुद्दा सर, आपलं भूमी चार्जर लिक्विड एक नंबर आहे.
लिक्विड.
रूट त्याचं एक नंबर चालतं.
ओके. पांढरी मुळी खूप छान चालते.
हो भरपूर सर, असल्या पावसात सुद्धा माझ्या बागाला कुठं स्ट्रेस नाही आणि त्याचा कलर सुद्धा असा मट्ट झाला नाही बागाचा.
बरं. हम्म, हम्म. म्हणजे तुम्हाला ह्युमिक ॲसिड वेगळं द्यायची गरज पडली नाही, सल्फ्रिक ॲसिड द्यायची गरज पडली नाही, फॉस्फरिक ॲसिड द्यायची गरज पडली नाही.
हम्म. सगळं कायच नाही हो सर, काय नाही काय नाही, मी तसलं कायच नाही. फक्त वॉटर सोल्युबल तेवढं मी सोडलेलं आहे बघा ह्याला.
हा हा, मग स्टेज वाईज ते देताय तुम्ही.
हे आपलं तेरा चाळीस तेरा, हा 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 बस बस, तेरा झिरो पंचेचाळीस हे असलं सोडलंय.
बरं बरं बरं. तुम्ही ती लिक्विड बरोबर देताय ना?
हा लिक्विड बरोबर देते
ओके ओके. बरं बरं. म्हणजे साधारणतः तुम्ही समाधानी आहेत अं, एकंदरीत.
भरपूर सर.
अं, इतर जे शेतकरी आहेत त्यांना तुम्ही अं, ह्याचा सल्ला द्याल का?
श- शंभर टक्के देऊ सर, नक्की.
बरं बरं. म्हणजे तुम्ही आता बी सांगता, मागाशी म्हणलं.
आता मी सांगतोय की तुम्हाला सर, मी आता माझ्याबरोबर दोघा तिघांनी माझी बाग बघून बुकिंग केली आहे.
हम्म, हम्म,
त्यांना सुद्धा मी तीच ते काय म्हणते, तुम्ही जे सांगचाल ते आम्ही करू.
हम्म, हम्म.
म्हणजे ते हा माझ्या जीवावरतीच त्यांनी आता स- बाग लावली आहे त्यांनी.
बरं, त्यांना पण तुमची बाग बघून आत्मविश्वास. बरं बरं बरं.
माझ्याकडे बघूनच ते आपली बाग बघून, अं, केळाची साईज बघून ते त्यांनी आता बुकिंग आपणच करून बी दिली आहे त्यांना बुकिंग.
बरं. म्हणजे तुमची केळी हे आदर्श झाले ह्या भागामध्ये.
हा आदर्श झाले.
तुम्ही पहिल्यांदाच अं, केळी करून सुद्धा म्हणजे पहिल्यांदाच तुम्हाला यश मिळतंय, म्हणजे तुम्हाला एक अं, ह्या टेक्नॉलॉजीचा आधार मिळाला चांगला, मार्गदर्शन पण तुम्हाला मिळालं.
हा हा भेटलं भेटलं भेटलं. हा
ओके सर, अं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस सत्तावन्न छप्पन बेचाळीस.
हं. बरं बरं.
हां.
आपल्यासोबत अं, कैलास सर पण आहेत.
हम्म.
कैलास सर, तुम्ही पण मार्गदर्शन करता, तर अं, तुम्हाला काय वाटतं केळी पाहिल्यानंतर?
आता इतर भागामध्ये मी पण अ, तुळजापूरमध्ये काम पाहतो.
बर.
अं, केळीचा प्लॉट असा पाहिलाच नाही मी, कारण अं, एकदम पूर्ण एक समान घड आहेत सगळे.
एक समान घड आहे.
म्हणजे आणि येन एक समान झालेलं, त्यामुळे हार्वेस्टिंग पण ह्यांची एक समानच होऊन जाणार.
बर.
वन टाइम होते सर.
एक समान होय. वन टाइम.
हा, वन टाइमच जाणार आहे. कारण आता इतर भागामध्ये कसं निम्मे बाग हार्वेस्टिंग होते, परत निम्मे आ- म्हणजे टायमिंग असं, हा म्हणजे एक दोन तीन महिने जातात ना.
हां हां, पुढं मागं होत आहे.
तर ह्यांचा प्लॉट मध्ये तसं काहीच नाही.
बर बर. मग एकसारखेपणा आहे.
बाग एक एक नंबर बाग आहे.
बर बर. ग्लेजिंग पण छान आहे.
हा, आणि क्वालिटी पण चांगली आहे.
बर.
प्लॉट पण स्वच्छ आहे सर.
कुठं डाग स्वच्छ आहे आणि डाग वगैरे नाही याच्यावर कुठला.
स्वच्छ आहे. बर.
हम्म.
हा हा रोग नाही, त्यामुळं रेट पण यांना चांगलाच मिळतो.
रोगराई नाही. बर बर. आपल्यासोबत भोसले सर पण आहे, तिथं मार्गदर्शन करतात आपल्या धाराशिव पाशी जवळ.
हो, आहेत आहेत.
तर सर, हे प्लॉट बघून काय वाटतं तुम्हाला?
प्लॉट अतिशय छान आहे सर.
हम्म, हम्म.
ह्यांनी टेक्नॉलॉजीचा वापर अतिशय चांगल्या प्रकारे केला त्यांनी, त्याची त्यांना रिझल्ट पण चांगले आलेले आहेत.
हम्म, हम्म.
सध्या वापर पण केलेला आहे त्यांनी, शंभर टक्के वापर पण केला आहे, त्यांना रिझल्ट पण चांगले आलेले आहेत.
म्हणजे चांगल्या प्रकारे वापर पण केला, त्याच्या त्या पद्धतीने रिझल्ट पण आलेले. ओके ओके ओके.
त्यांनी बेसल डोस म्हणा, साईज सोडणे, भूमी चार्जर चांगल्या पद्धतीने वापर केला आहे त्याचा.
म्हणजे टेक्नॉलॉजी वापरणे.
जेवढा वापर करायचा होता तेवढा त्यांनी परिपूर्ण केलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी वापर चांगल्या पद्धतीने केल्यामुळं त्यांच्या घडाची साईज एक समान आहे. वेन त्यांची शंभर टक्के चांग चांगली झालेली आहे.
बर बर.
एखादं दुसरं झाड फक्त एक दोन झाडं आम्हाला त्यांनी दाखवली, त्याची वेन झालेली नाही, नाहीतर शंभर टक्के सगळी बागेची वेन झालेली आहे.
बर.
कुठ एकही झाड मागं पुढं नाही प्लॉटमधलं.
बर बर. बरं, असं आहे का सर, आपण फक्त चांगल्याच ठिकाणी थांबलोय?
नाही नाही, तुम्ही
नाही,
नाही,
पूर्ण व्हिडिओ घ्या प्लॉटचा,
पूर्ण बघा,
पूर्ण दा
बर बर.
पूर्ण प्लॉटचा व्हिडिओ घेऊ शकता तुम्ही.
पूर्ण ज- आम्ही पूर्ण फिरून प्लॉट बघितलाय सर,
दाखवा ना पूर्ण.
हा,
कुठंच नाही.
बर बर.
दोन फक्त झाडाली वेन झालेली नाही, बाकी सगळे शंभर टक्के झाड वेन झाले.
त्याची बी झाली, पण ती कमळ बाहेर आता निघाले त्याची सर.
बर बर.
आता निघाले.
म्हणजे ह्या टेक्नॉलॉजीच्या साह्यानं
हा, बस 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 बस.
हा,
नवीन शेतकरी माहिती नसताना सुद्धा चांगली बाग आणू शकतोय,
हा,
हो.
हे आहे. भीती बाळगायची काही गार- गरज नाही.
आणि शंभर टक्के आपल्या टेक्नॉलॉजीचा त्यांनी वापर केलेला आहे, शंभर
बर बर.
आणि त्याचं मूळ कारण आपण आहेत सर.
टक्के वापर केला. बेसल डोस म्हणा,
बर.
तुमचं मार्गदर्शन आम्हाला व्यवस्थित भेटलेलं आहे
लिक्विड म्हणा.
नाही, मार्गदर्शनच महत्वाचं असतं.
आणि तुमच्या विश्वासावरती सर आपण हे एवढं पळालेलो आहोत.
बरोबर आहे.
तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला आपण म्हटलं की बाबा तुम्ही वापरून बघा, तुम्ही ना रिझल्ट नाही आला तर मी तुम्हाला बॉन्डवरती लिहून देतो, असं तुम्ही बोलल्यामुळं मला बी थोडा आत्मविश्वास वाढला.
हम्म, बर. मग मी बोललोय आता, तुम्ही आता ही वेळ आले. मी तुम्हाला सुरुवातीला म्हणलो होतो वापरायच्या आधी, बरोबर आहे?
हम्म, बोल म्हणलो.
तर मी म्हणलो, आता काय वाटतं तुम्हाला मी बोलल्या बोलल्यानंतर?
नाही नाही, ते खरं आहे सर. म्हणजे तुम्ही जे शब्द बोलले ती मला कसं म्हणजे खरं, आणि त्याचा रिझल्ट बी मला दिसतंय.
दिसला. बर बर.
हा, दिसला.
ओके.
आणि आता मी तुमचं जी डेअरी गोल्ड नावाचं जे तुम्ही प्रोडक्ट आणलंय त्याचा मी सेल करायला लागलोय माझ्याच गावामध्ये, जे दूध उत्पादक शेतकरी आहेत.
बर. म्हणजे तुम्ही इतरांना पण सांगताय आता?
हो, सांगतोय सर.
Okay okay.
दूध उत्पादक जे शेतकरी आहेत वापरले सर.
कुणी वापरले का ह्या बागामध्ये?
आमचेच प- पाहुणे आहेत तिथं कानेगावमध्ये, त्यांची गाय तीन लिटर दूध देत होती सर फक्त.
बर, काय अनुभव? बर, हां.
आज ती गाय सात लिटर दूध निघायला लागले तिचं.
तीन लिटरहून सात लिटर.
सात लिटरवर दूध गेले त्या गायचं. त्यांनी मला स्वतः फोन करून सांगितलं, पण त्यांनी प- हे तुम्ही वाटलं तर मी त्यांना फोन लावून देतो, तुम्ही बोला अजून त्यांना.
खरं का खोटं? नाही, त्यांचं शूटिंगच घेऊ.
हा,
आपल्या शेतकरी मित्रांना आपण दाखवूया. अं, सर जे म्हणताय ते आपण खास त्या शेतकऱ्यांना भेटून.
तीन लिटर दूध काढलं सर त्यांनी. मग मी त्यांना म्हणलं होतं बाबा तुम्ही एक काम करा म्हणलं, भूमी चार्जरच्या कंपनीत एक डेअरी गोल्ड नावाचं प्रोडक्ट आहे, ते तुम्ही वापरा.
बर बर.
ते मला म्हणले कुठं भेटेल, तुम्हाला काय करायचं म्हणलं, मी तुम्हाला आ- आणून देतो, नाही तर पोच करायला होतो म्हणलं तुम्हाला.
बर बर.
त्यांनी तरी बी माझ्या भरोश्यावर थांबले. त्यांनी मला दररोज फोन करायचा.
डेअरी गोल्डचं प्रमाण चाळीस ग्राम आहे आणि तीनशे ऐंशी रुपयाला आपल्याला दिवसाला किती पडतं?
अहो मी सांगितलं सर त्यांना. हां, ते साठ रुपयाच्या आसपास जातं.
साठ रुपयाच्या आसपास ना? आणि किती लिटर दूध वाढलं?
सात लिटर दूध वाढलं सर.
सात लिटरचं पैसे किती झाले?
आज तर सरासरी सर तीस रुपये दर धर गेले.
बर,
हां, दोनशे ते अडीचशे रुपयाचं दूध वाढलं वाढलं.
म्हणजे दो दोनशे अडीचशे रुपयाच्या आसपास पैसे झाले, पण आपण साठ रुपये फक्त खर्च करतोय दिवसाचा, आणि दिवसाला अडीचशे रुपये वाढले वा- वाढले
हां, वाढले वाढले,
वाढले.
म्हणजे साधारणतः पावणे दोनशे रुपयाचा फायदा आहे शेतकऱ्यांना कमीत कमी एका दिवसाला.
फायदा आहे. आणि आता ते डेअरी गोल्ड मी ह्यांच्याकडून बालाजी सरांकडून तीन डबे घेतले. आता एक माझे जे इथं गावात मित्र आहे ते त्यांना द्यायचे, त्यांच्याकडे जर्शा गाई आहे त्या, त्यांना म्हणलं तुम्ही एक वेळेस वापरा, तुम्हाला नाही रिझल्ट आला तर पैसे मी देतो म्हणलं.
बर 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 हां हां बर बर.
मी एवढी त्यांना हमी दिलेली आहे. आणि रिझल्ट आला तर म्हणलं नंतर पुन्हा तुम्ही अजून तुम्हाला पाहिजे तेवढं मागून देतो म्हणलं मी.
तुम्ही सुद्धा केळीमध्ये वापरताय आणि तुम्ही ते डेअरी गोल्ड पण तुमच्या पाहुण्यांना घेऊन दिलं,
हो, मी तर शेतकऱ्याला हा हो सांगतोय सर, सांगतोय.
शंभर टक्के वापरतात सर ते.
दोघांना पण, दोघं पण समाधान आहे त्याच्यामध्ये.
अहो मी लय समाधानी आहे सर. मी सांगतोय माझे जेवढे दूध उत्पादक शेतकरी आहेत मी त्यांना सांगायला लागलो तुम्ही एक वेळेस वापरून बघा.
बर बर बर.
आता ते माझं ताजं उदाहरण तुम्हाला, ते कानेगावचे कदम आहेत, गोविंद कदम.
आता बघा काय होतं, व्हिडिओ बघतात सगळेजण किंवा आपल्या विश्वासावर कोणाला तर काहीतरी वापरायला सांगतं.
हम्म.
तुम्ही पण माझ्या विश्वासावर तुम्ही अं, मी जे सांगितलं तुम्ही वापरलं बरोबर, त्याप्रमाणे घडलं म्हणून तुम्ही तास सातत्य ठेवलं आणि इतरांना पण सांगायला लागले बरोबर.
वापरलं, बरोबर आहे सर. सांगायला सांगितलं.
म्हणजे
आणि सर आपण जे सांगतोय ते करावे लागलेत, म्हणजे असं नाही की आपण उगाच सांगायचं त्यांनी करायचं.
करा पण लागलं. बर बर हम्म, हम्म.
आपण स्वतः द्यायला लागलोय त्यांना, ते वापरायला लागले, त्यांनी स्वतः म्हणते बाबा रिझल्ट यायला लागलाय, गाईमध्ये पचनक्रिया व्यवस्थित व्हायली, दुधात वाढ व्हायला लागली, गाभण जायला जे त्रास देत होती ते आता गाभण पण जायला त्रास देत नाही.
बर बर बर. म्हणजे किती फायदे आहेत ह्याचे.
हा, एवढे फायदे आहे त्याच्यामध्ये.
बर बर.
गाईला चकाकी हे एकच आहे.
म्हणजे समस्या अनेक, उत्तर एकच, असं अशी पद्धत झाली.
हा, असं आहे.
ओके. म्हणजे तुम्हाला मला काय वाटतंय, समजा शेती अशी काय किचकट अशी वाटते का तुम्हाला?
हा.
लय मॉलिक्युलचा अभ्यास करायचा आणि असं वाटतंय का तुम्हाला?
काहीच गरज नाही सर. नाही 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 काय नाही.
नाही नाही ना?
आपण सर कसं, आपण खानदानी शेतकरी आहोत.
बर
माझे आजोबा वडिलापासूनची पारंपरिक शेती आहे.
बर.
एकोणीसशे आमच्या वडील आमच्या आजोबा केव्हापासूनची शेती करते तेव्हापासूनची, म्हणजे
तुम्हाला असं काय भरसमाट शेड्यूल घ्यायची गरज पडली का तुम्हाला?
काहीच गरज नाही.
नाही ना?
ओनली सर भूमी चार्जर, ताक आणि गुळ एवढ्यावरच मी बाग आणली आज जास्त तरी.
मग ताकद मग जे प्रोडक्ट मिळतं त्यातूनच सगळं क्वालिटी ताकद मिळते.
बस बस, सगळं प्रोडक्ट भेटतंय.
म्हणजे सगळे आता डेफिशियन्सी पण तुम्हाला कुठली आढळली का ह्याच्यामध्ये?
नाही नाही, काहीच नाही,
ना त्याच्यासाठी तुम्हाला वेगळं काय द्यायची गरज पडली का तुम्हाला?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही ना? ओके.
हम्म.
म्हणजे हेच आपल्या टेक्नॉलॉजीमधून जे पोषण मिळतंय ते परिपूर्ण मिळतंय, ह्याचा अर्थ तो आहे.
फक्त तुमचा एक बेसल डोस. हा, भेटते भेटते, हो भेटते सर.
ओके. आपल्याला भोसले सर पण मार्गदर्शन करतात ह्या भागामध्ये, जवळच आहे तुम्ही सर.
हो करतेत की, करतेत करतेत.
सर तुमचा मोबाईल नंबर सांगा.
माझा माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस बत्तीस पंचेचाळीस.
बरं, आपलं शॉप कुठं आहे?
लासोना.
लासोन्यामध्ये आहे.
लासोना.
बरं बरं, ओके. अं, धन्यवाद सर, छान माहिती दिल्याबद्दल.
हां, धन्यवाद.